धुळे जिल्ह्यात मंकीपॉक्सचा पहिला रुग्ण आढळल्याने संपूर्ण आरोग्य यंत्रणेत खळबळ उडाली आहे. ही महाराष्ट्रातील मंकीपॉक्सची पहिली पुष्टी झालेली घटना असून धुळ्यातील भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात हा रुग्ण उपचार घेत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदर रुग्ण 2 ऑक्टोबर रोजी सौदी अरेबियातून भारतात आला होता. काही दिवसांपूर्वी त्याला त्वचेवर पुरळ व संसर्गजन्य लक्षणे जाणवू लागल्याने तो भाऊसाहेब हिरे शासकीय रुग्णालयात दाखल झाला. रुग्णाच्या नमुन्यांची तपासणी पुण्यातील प्रयोगशाळेत करण्यात आली असता 3 रक्त चाचण्यांमध्ये मंकीपॉक्स संसर्गाची पुष्टी झाली. या घटनेनंतर आरोग्य विभागाने तातडीने हालचाली सुरू केल्या असून रुग्णाच्या संपर्कात आलेल्या दोघांची तपासणी करण्यात आली. त्यांचे अहवाल निगेटिव्ह आले असल्याची माहिती आरोग्य विभागाने दिली आहे. दरम्यान मंकीपॉक्स बाधित रुग्णाची प्रकृती सध्या स्थिर असून त्याच्यावर भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. आरोग्य विभागाने नागरिकांना अफवा न पसरवण्याचे आणि घाबरून न जाण्याचे आवाहन केले आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.